हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी काजू मसाला भाजी घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरातील साहित्य व मसाल्यात एकदम रेस्टॉरंटसारखी काजू मसाला भाजी भरपूर व छोट्या छोट्या टिप्ससहित बनवायला सुरुवात करू. सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चमच तेल गरम करायचं आहे. तेल खूप कडक गरम नाही करायचं, तर मंद गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 35 ते 40 काजू टाकायचे आहेत, म्हणजे हे साधारण 150 ग्रॅम इतके आहेत. हे सर्व काजू अख्खेच घ्यायचे आहेत. याचा मूळचा कलर न बदलताच याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे हे थोडेसे कुरकुरीत होतील इतकंच. याला जास्त वेळ फ्राय नाही करायचं, नाहीतर मग हे खूप लाल होऊन जातील. हे पहा अशा पद्धतीने. आणि मग त्याच कढईमध्ये 2 मोठ्या आकारामधले कांदे उभे कट करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक स्लाइस करून. आणि मग त्याला आपण फक्त 2च मिनिट फ्राय करायचं आहे. कांद्याचा आपण मूळचा कलर बदलणार नाही अशा पद्धतीने याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची टाकायची आहे आणि 1 चम्मच अख्खे जिरे टाकायचे आणि याला पण थोडंसं परतवून घ्यायचं आहे. या मसाल्यांचा मूळचा कलर न बदलताच याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्येच 2 लाल टोमॅटो टाकायचे आहेत. मी हे 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. काजूची मसाला भाजी बनवते वेळेस कधी पण टोमॅटो हे एकदम लाल भडकच घ्यायचे. जर तुम्ही थोडेसे कच्चे किंवा जर आंबट टोमॅटो घेतले तर मग भाजीचा कलर आणि भाजीची चव पण बदलू शकते. आता याच मसाल्यांमध्ये हे भिजवलेले काजू टाकायचे आहेत. हे 20 ते 22 काजू मी 5 ते 6 तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही हे रात्रभर पण भिजायला ठेवू शकता. मग हे चांगले भिजल्यानंतरच हे मसाल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. यामुळे भाजीला एकदम जबरदस्त असा टेक्स्चर आणि फ्लेवर पण येतो. या भाजीसाठी भिजवलेल्या काजूचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपली भाजी ही एकदम हॉटेलसारखी आणि रेस्टॉरंटसारखीच होती. हे मसाले फ्राय करून घेते वेळेस काजू हे सर्वात शेवटीच टाकायचे आहेत आणि मग नंतर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि इथे गॅस बंद करायचा आहे. आता याला गार होऊ द्यायचं आहे. 10 मिनिटांनी याचं झाकण काढून पाहायचं आहे. आता हे सर्व आपण फ्राय केलेले मसाले एकदम मऊ तर झालेले आहेत आणि याचा मूळचा कलर पण बदललेला नाही. याला छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे मिक्सरमधून फिरवते वेळेस यामध्ये पाणी टाकायची किंचितही गरज नाही. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पाणी न टाकताच याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. मसाल्यावरती झाकण ठेवून दिल्यामुळे मसाले चांगल्या पद्धतीने मऊ झालेले होते. यात पाणी न टाकताच अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये 2 चम्मच तूप घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तूप किंचितसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक बटर क्यूब टाकायचा आहे. इथे तुम्ही बटर आणि तुपाऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते घेऊ शकता. मग तूप आणि बटर हे थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा वाटलेला मसाला टाकायचा आहे आणि याला चांगल्या रीतीने परतून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण कोरडा होईपर्यंत आणि यामधून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आपण जास्त वेळ परतून न घेतल्यामुळे या ग्रेव्हीला किती छान असा टेक्स्चर आलेला आहे पहा. सुरुवातीला या मसाल्यांवरती झाकण न ठेवताच याला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, पाव चम्मच हिंग टाकायचे आहे. हिंग टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि मग त्यानंतर याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि परत 2 मिनिट याला असंच हलवून घ्यायचं आहे. इथे या स्टेपला यावरती 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मग त्यानंतर परत एक वेळेस हे मसाले चांगल्या रीतीने मिक्स करायचे आहेत. आता इथे यामध्ये 1 चम्मच धने पावडर टाकायची आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच कसुरी मेथी टाकायची आहे आणि पाव चम्मच हळद टाकायची आहे. हे संपूर्ण मसाले ग्रेव्हीमध्ये चांगल्या रीतीने एकजीव करायचे आहेत, म्हणजे भाजीला खूप छान चव तर येतेच, पण भाजीचा सुगंधही खूप सुंदर येतो. ग्रेव्हीचा छान घट्ट गोळा होईपर्यंत याला हलवून घ्यायचा आहे. मग त्यानंतर यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. इथे मी 1.25 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर भाजीची कन्सिस्टन्सी पाहून पाण्याचं प्रमाण आपण नंतर पण वाढवू शकतो, पण इथं सुरुवातीला एक वेळेस चेक करायचं आहे. इतकं पाणी टाकल्यानंतर जर आपली ग्रेव्ही खूपच घट्ट वाटत असेल तर मग नंतर पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि भाजी एक वेळेस चांगली मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही इथे फ्रेश क्रीमचा पण वापर करू शकता किंवा मग घरात जर साय अवेलेबल असेल तर ती पण टाकू शकता.
मग हिला 2 मिनिट चांगल्या पद्धतीने वाफ देऊन घ्यायची आहे. तर आता इथे पहा, या पूर्ण ग्रेव्हीनी आपण टाकलेलं जे तूप आणि बटर होतं ते पूर्ण सोडलेलं आहे आणि कलर पण पहा या ग्रेव्हीचा किती जबरदस्त आलेला आहे. आता यामध्ये शेवटी हे जे फ्राय केलेले काजू आहेत ते टाकणार आहे. त्यातले मी अर्धेच घेतलेले आहे आणि यातील अर्धे मी नंतर वरतून टाकणार आहे. आणि शेवटी 1 चम्मच काजू करी मसाला टाकायचा आहे. यामुळे भाजीला छान चव येते आणि वासही सुंदर येतो. आता हे पहा, आपली काजूची ही ग्रेव्ही रेडी आहे, पण ही थोडीशी घट्ट आहे, मला थोडीशी पातळ बनवायची आहे, म्हणजे भातासोबत पण चांगल्या पद्धतीने खाता येईल. यात अजून 1 वाटी कोमट पाणी टाकायचं आहे, त्यामुळे भाजी थोडीशी पातळ होईल. ही गार झाल्यानंतर पण अजून थोडीशी घट्ट होती, म्हणून ही सुरुवातीलाच जास्त घट्ट नाही बनवायची. यामध्ये पाण्याचं योग्य प्रमाण टाकायचं आहे. इथे सुरुवातीला मी 1.25 ग्लास पाणी घेतलेलं होतं आणि परत त्यानंतर मी इथे 1 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावून फक्त 1 मिनिटासाठी ठेवायचं आहे. मग त्यानंतर या ठिकाणी गॅस बंद करून द्यायचा आहे. ही आपली भाजी थोडीशी गार झालेली आहे आणि तिला छानसा थिकनेसपणा पण आलेला आहे. तर ही दिसायलाच हॉटेलपेक्षाही आणि ढाब्यापेक्षाही एकदम सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने हॉटेलपेक्षाही सुंदर आणि टेस्टी भाजी जर तुम्ही घरीच बनवली तर सर्वांना नक्कीच आवडेल. तर आता ही गार झाल्यानंतर आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि ही काजू मसाल्याची भाजी बनवलेली आहे, अर्थातच हिला आपण थोडंसं काजूनी सजवून पण घेऊ, म्हणजे ही दिसायला पण अजून छान दिसेल. वरतून थोडीशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. आपली ही काजू मसाला भाजी आता तयार आहे. जेव्हा कधी काजू मसाला भाजी खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही घरातीलच सामानामध्ये ही पटकन बनवू शकता, एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला ही भाजी बनवण्याची एकदम सोपी पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.